तर गुड मॉर्निंग बाबा, की काय चाललंय? स्वागत आहे तुमचं लय दिवसातून आपल्या एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर मी आणि कृष्णा ही सामग्री घेऊन चाललो आहे आम्ही मोहोळ झाडा सकाळ सकाळी. तर आता आम्ही वैरणीला आलो होतो इथं मागाशी, तर इथं आम्हाला मोहोळ दिसलंय. चला तुम्हाला दाखवतो. ए कृष्णा इकडे बघ, कृष्णा तर फुल तयारीत आलाय बघा.
काय
टावेल बिवेल टोपी बिपी पांघरून आलाय. कुठं जाय? नाकातनं बोटं काढ. येडा आहे काय तू?
काय
कुठं चाललाय तू?
नाही, मोर बघायला चला तुम्ही पण.
मोहोळ बघायला चला तुम्ही पण.
हा चला.
बर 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 चला तर मित्रांनो, आता आपण मोहोळ बघू, तुम्हाला दाखवतो कुठं बसलंय. आपली वैरण नारळामध्ये केलेली. आता एक काढायची म्हणलं तरी तर मोहोळ आहे, म्हणून आधी मोहोळ झाडावं म्हणलं, नाहीतर आपल्याला झाडायचं मोहोळ परत.
मग माझा पाय अडकला.
ये दादा ये.
माझा पाय
तर बघा मित्रांनो, असं बसलंय मोहोळ इथं वांग्याच्या झाडाला.
थांबा.
कृष्णा
हम्म.
तू लय जवळ येऊ नको बाळा.
चला माशी काढा,
चला तर मित्रांनो, आधी आता मोहोळ झाडतो. पण मोहोळ जरा लवंगी दिसते, चावकं दिसतंय लय, त्यासाठी आम्ही जरा सामग्री आणली.
माशीच काढा
ही नारळाचंच निघलेलं कवचाला आहे, आणि ही टोपी डोक्याला घालायला, आणि ही कैची नारळाचा फाटा छाटायला.
बाबा, माशीच काढा.
का नाही रे कृष्णा?
ए, माशीच.
माचीस आणले? हां माचीस पण राहिली, दाखवा इकडं का माचीस आणले है ना.
हं.
धूर करायचा का ना आता?
हं.
तर सांग, धूर करतो मोहोळ झाडतो म्हणा.
अं, मित्रांनो आता दूर करतो, झाडतो.
आता तुम्ही लांब जाऊन थांबा, तिथं मोहोळ चावल बाबा. तिकडे जायचं रोडवर जाऊन थांबा, टावेल पांघरून, टावेल टावेल पांघरून बसा. चला तर मित्रांनो, आता आमची व्हिडिओ शूटिंग काढाय कोण नाही, त्याच्यामुळे आम्ही स्टँड आणले. आता स्टँड लावतो इथं आणि मोहोळ झाडून दाखवतो तुम्हाला सकाळ सकाळी. सकाळ सकाळ जरा तोंड गोड करतो.
बाबा चला मोहर झाला.
हा दादा,
चल, मला खायचंय मोहर.
तुला खायचंय?
हं.
हा मोहोळ चावायला लागलेले
माझं पण तोंड झालं.
दादा. लांब पळ बाबा, खूप उठलं आता मोहोळ,
हं.
उठलंय आता मोहोळ.
लई
हम्म.
तोंड बंद कर. ए, वाटलं ना बाई.
तर बघा मित्रांनो, त्याच्या खाली जाळ केला मी डायरेक्ट. आता काय होतंय काय माहीत, म्हैस पण यायला लागली जवळ.
काय झालं नाही?
मित्रांनो, असं मोहळाखाली जाळ केलाय बरं का, पण त्या सुद्धा बिचाऱ्या ती त्यांचं पोळं सोडून उठायला तयार नाही त्या.
घातली आहे सगळा मदत चुलीत पडला, आपला जाळात पडला, अवघड झालं.
काय झालं?
दाद्या मदच पडला साहेब जाळात सगळा. कसं काय करायचं आता, कसं करायचं आता?
हं? हं? आता कसं खायचं?
आता खायचं नाही, आता टाकून द्यायचं. बापरे अवघड झालं हिला. बघा मित्रांनो, ह्याच्यातून एकशे काय भेटतंय, आयतं काय खायला भेटत नाही कोणाचंच. त्याच्यामुळं का नाही काय असेल ते कष्टाचंच खायचं.
काय पडलं बाबा?
एवढी मेहनत केली, एवढा जाळ वेळ केला त्याच्या खाली, पण काय शेवटी वाया गेले सगळं. माशा लागल्या गोंगायला. दाद्या पळ, माशा चावतेल्या. चला तर मित्रांनो, आधी हे जाळ विजवतो आणि मग पुढचा प्रोग्राम तुम्हाला दाखवतो.
कुठं आहे
दाद्या चल पळ भाऊ लवकर.
बाबा? कुठं आहे मोहन?
आता हे जाळात पडले बा मित्रांनो इथं. ए मश मा चावायला दाद्या माशी पळ. वांग्याचं भरीत इथंच करायचं का दाद्या?
हा?
वांग्याचं भरीत करायचं का इथंच जाळात?
हं.
हा आता आपला मध खाली पडलाय, कसं काय करायचं?
हं. कोणी
माशाची पडलाय मध खाली,
कसं करायचं आता? कसं खायचं?
आता खायचं नाही, टाकून द्यायचं आता. चला
कसं पाडलं दालमध्ये?
दाद्या पळ, माशा आले दाद्या पळ. बघा मित्रांनो माशा कशा गोंगायला लागले त्या. मी तर फुल सपोर्ट मध्ये केलंय, पण तुम्हाला माझा चेहरा दिसला झालाय. माशा हाता बिताला चावले म्हणजे लय राडा उठायचा. दाद्या लांब जाऊन थांब तिकडं. माशा आल्या तेव्हा चावायच्या मला. सासरवडीला जायचं, आई घातली माशा चावल्या तोंडाला म्हणजे लय राडा उठायचा. अहो दादा येऊ नको येऊ नको.
बाबा मोले
बोंबलला ऐकायला लागलं गोंगाय अगं. दाद्या थांब, कोयत्यानं जरा हे करतो त्याला. तू लांब चल तिकडं. आता एक कोयता आहे इथं वैरणी ठेवलेलं. उ उई उई
काप बाबा, काप ना.
थांब ना दाद्या.
कापत असतंय, कापत.
दाद्या पण याला मदत नाही.
हं?
चल पळ पळ तिकडं लांब. काय नाही मित्रांनो, मेहनत वाया गेली, त्याला मध पण नव्हता.
बाबा, भूक लागली का?
सगळा राडा उठला. दाद्या आपलं माचीस राहिलं, ही धर इकडे चल तू गेली म्हैस सोडवल. कोयतं टाकतो इथं माचीस आणि मध नेतो आता मित्रांनो. चला तर माशाला जोरात घोंगायला त्या. तुम्हाला व्हिडिओ दाखवायचा ना चावाय बिवायच्या मला.
चला तर मित्रांनो, आता बघू पुढला पुढं कार्यक्रम. पण बघू काय एकदा हाय का मध.
होय तर घ्या बाबा.
थांब दाद्या, बघतो एकदा मध चावली माशी चावली. एवढी मेहनत केली,
घेऊ का मी?
नको थांब.
कापलं का?
तर हो का मित्रांनो, बघा ह्याला मधच नाही.
कापलं
बऱ्याचशा माश्या बी जाळामुळं मेले ते बरं का.
कापलं का? कापलं का?
नाही दादा, याला मध नाही. ही कृष्णा बा काय म्हणतोय आता, कसं काय मध नाही भेटला आपल्याला खायला?
हम्म.
नाही भेटला.
खा.
आता दुसरं हुडकायचं का?
हा.
तर आता चला दुसरं हुडकायचं म्हणते मित्रांनो. हाय मोहोळ एक, पण आता झाडत नाही कारण मला अजून वैरण न्यायची, भरपूर उशीर झालाय, अजून बाकीची काम आहेत. तर बघू ह्या व्हिडिओमध्ये. चला तोपर्यंत बाय.
कशाला दोटलं?
मित्रांनो, भाऊ की चला आपल्याला आता दुसरं मोहोळ घावलंय अजून एक. ते जुनंच आहे, आपल्या घरापाशीच बसलेलं आहे. आता मेन कृष्णा जातो त्याच्याकडं. चल कृष्णा,
हा. मला माऊ चालल्या.
चावल्यावर चावल्यावर तर चावल्यावर मला काय करायचं, कशाला
हा. मग मी चावायला घातलं नाही.
माझ्याकडे कशाला आला मग? ये इकडे बघूनच ते झाडाच नको आता, उद्या झाडू याला. चल उद्या झाडू. हो हाय दादा इकडे चल.
हा.
हो इथं हाय पहिलं मोहोळ आपलं बसलेलो. तर मित्रांनो, हे गेल्या ब्लॉगमध्ये मी टाकलं होतं, गेले दोन तीन महिने झाले मोहोळ इथंच बसलेला आहे. तर झाडाच नको दाद्याला, राहू दे बसू दे, राहू दे बसू दे, नको झाडाला.
हं.
चल हम्म हम्म नगे बाबा नगे, बसू दे.
मग घ्यायचंय. घेऊ.
आता किती पोळ्या मिळाल्या आपल्याकडे जळून.
हो.
चल तर त्यांना सांग आम्हाला मोहोळ सापडले म्हणून सांग,
मित्रांनो, मला मला सापडलंय.
पण आम्ही आता झाडणार नाही.
खाणार आहे.
नगे नग म्हण नग म्हण.
खा. झोपल्या खाऊ झोपल्या.
हां हां बरं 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 हां लाईक करा, शेअर करा म्हणून सांग,
लाईक करा, शेअर करा,
आणि कमेंट करा लागते म्हणा,
कमेंट करा. लागतंय
करा लागते म्हणजे लागतेच म्हणा.
लागतं ते करायला लागतं ते.
हां नाद करते काय.
नाच करते का?
<laughs> चला तर मित्रांनो बाय. आता व्हिडिओ इथं संपवू आपण आणि नेक्स्ट ब्लॉग कधी पडेल सांगता येत नाही.
बाय मित्रांनो, आता जातो.
तोपर्यंत धन्यवाद, बाय. व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार तुमचे.
धन्यवाद भैया, बाय.
चला तर.
आला ना.